नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही आमच्याकडे द्राक्ष शेड्यूल बुक साठी जी काही मागणी केली आहे या संदर्भात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देतोय. शेतकरी बांधवांनो, आम्ही येत्या हा जो काही द्राक्ष फळ छाटणीचा हंगाम आहे या हंगामासाठी या द्राक्ष शेड्यूल बुकची निर्मिती केली आहे. शेतकरी बांधवांनो, या शेड्यूल बुकमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानदेठ परीक्षण असेल किंवा माती परीक्षण जर तुमच्या प्लॉटमध्ये केलेलं असेल तर त्यानुसार आपल्या द्राक्ष बागेमध्ये खताचं नियोजन कशा पद्धतीनं करायचं किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर या शेड्यूल बुकमध्ये द्राक्ष बागेमध्ये जे सातत्याने आपल्याला वेगवेगळ्या समस्या येत असतात या समस्यांवरती कोणत्या पद्धतीचे रेकमेंडेशन कराय घ्यायला हवेत किंवा कशा पद्धतीनं काम करायला हवं या संदर्भामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, या द्राक्ष शेड्यूल बुकमध्ये ऐंशी ते एक एकूण एक्क्याऐंशी पानं आहेत आणि या सगळ्यांमध्ये तुम्हाला फवारणी नियोजन असेल, खताचं नियोजन असेल किंवा तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये मॅन्युअली पाण्याचं नियोजन करायचं असेल त्या संदर्भामध्ये सुद्धा सविस्तर अशी माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. यामध्ये पाणी नियोजन सांगताना द्राक्ष वेलीच्या वाढीच्या अवस्थेनुसार, जमिनीच्या मगदुरानुसार द्राक्ष बागेला कोणत्या स्थितीमध्ये किती पाणी दिलं पाहिजे या संदर्भात थोडंसं मार्गदर्शन केलं आहे. पण बागेमध्ये पाणी देताना तुम्हाला जमिनीतील वापसा असेल किंवा जमिनीचा मगदूर असेल ह्या पद्धतीनेच निर्णय घ्यायचा आहे. त्यामध्ये एक बेसिक स्वरूपातलं मार्गदर्शन तुम्हाला मिळावं हा या शेड्यूल बुकचा मेन उद्देश आहे. शेतकरी बांधवांनो, त्याच नंतर त्याचबरोबर या शेड्यूल बुकमध्ये तुम्हाला जे काही फवारणीचं नियोजन दिलं आहे द्राक्ष बागेमध्ये ज्यावेळेस छाटणी झाल्यानंतर ते आपल्या हार्वेस्टिंगपर्यंत हे पाच ते सहा प्रकारामध्ये तुम्हाला द्राक्ष बागेतली जे काही व्यवस्थापन करायचं या संदर्भात मार्गदर्शन केलं आहे. यामध्ये सगळ्यात पहिला जो मुद्दा येतो तो म्हणजे छाटणीनंतरचा दिवस, त्यानंतर छाटणीनंतरची अवस्था आणि या अवस्थेमध्ये जे काही वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीचं रेकमेंडेशन तुम्हाला या शेड्यूल बुकमध्ये वाचायला मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला पोंगा अवस्था असेल आणि ह्या परिस्थितीमध्ये घड कुमकुवत असतील, घड जिरणारे असतील, यासाठी त्या अवस्थेनुसार सिच्युएशननुसार एक वेगळा स्प्रे दिलेला आहे आणि रेग्युलर जर तुमची द्राक्षबाग व्यवस्थित असेल तर त्यासाठी वेगळा स्प्रे दिलेला आहे. या शेड्यूल बुकमध्ये गरज आणि काळजी म्हणून एक सिच्युएशनल स्प्रे तुम्हाला एक्स्ट्रा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर रेग्युलर जर द्राक्षबागेचं काम असेल त्यानुसार जो रोग व्यवस्थापन असेल किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा कीड व्यवस्थापन असेल या संदर्भात एक वेगळी फवारणी तुम्हाला सुचवलेली आहे. त्याचबरोबर या शेड्यूल बुकमध्ये द्राक्ष वेलीच्या वाढीच्या अवस्थेनुसार जर तुम्हाला खत व्यवस्थापन जे काही अन्नद्रव्य देणं गरजेचं असतात हे कशा कोणत्या दिवशी कोणतं अन्नद्रव्य द्रव्य द्यायला हवं, ते फवारणीतून असेल किंवा जमिनीतून असेल, या संदर्भामध्ये तुम्हाला रेकमेंडेशन दिलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पानदेठ परीक्षणानुसार किंवा माती परीक्षणानुसार द्राक्ष वेलीला कोणती अन्नद्रव्ये द्यायला हवी या संदर्भामध्ये या शेड्यूल बुकमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, हे शेड्यूल बुक तुम्हाला वाचून तुमच्या द्राक्ष बागेमध्ये प्रत्यक्ष फवारणीचा किंवा खताचा निर्णय घेत असताना निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हे शेड्यूल बुक वापरून येत्या द्राक्ष सीझन तुम्ही चांगल्या पद्धतीने हँडल कराल अशी आम्हाला अपेक्षा वाटते. आणि हे शेड्यूल बुकच्या च्या माहिती संदर्भात तुम्ही जे काही माहिती आमच्याकडून मागितली होती ती तुम्हाला या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असेल किंवा शंका असेल या संदर्भात तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. नमस्कार.